हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, मी आलेलो आहे शेतामध्ये आणि काल आपण तूर उचललेली होती आणि आता गंजी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. काल काही गंजी दाखवल्या गेली नाही, तर बघा पुढच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला गंजी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी अशा प्रकारे तूर आहे मित्रांनो आलेली, बघू शकता आपण या पेंढ्या शेंगा तुरीला बघू शकता. अशा प्रकारे ही तूर आहे मित्रांनो आणि ही गंजी दाखवतो मी आता तुम्हाला, बघू शकता. ही आपली एका एकरातली तूर आहे मित्रांनो. तसं 1.5 एकराच्या वरती 5 गुंठे शेत आहे हे आपलं, परंतु काही शेत पडीत आहे. म्हणजे पडीत म्हणसाल तर बघू शकता आपण, हे असं टेकड आहे, त्याच्यामध्ये 10-15 गुंठे आपलं शेत पडीत आहे. आणि बघू शकता खुटल्या आता तुरीच्या मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. अशा खुटल्या आहे मित्रांनो तुरीच्या, बघू शकता आपण खोड बघा मित्रांनो, अशी खोड आहे तुरीची, बघू शकता मित्रांनो बघा. आणि शेत बघा मित्रांनो कसं आहे, एकदम हलकं शेत आहे, दगड आहे सर्व, हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, सर्व दगड आहे. काय शेत एवढं भारी शेत नाही, हलका शेत आहे मित्रांनो. आणि हलक्या शेतावर आपण ही तूर सारू तूर घेतलेली आहे मित्रांनो. आणि या खुटल्या बघा, तुम्हाला असं वाटत असेल की हा काहीतरी सांगतो आणि काय आपल्याला, तर तसं काही नाही मित्रांनो, खोटं काहीच दाखवणार नाही, कारण आपण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी आहे आणि फसवणूक झाली नाही पाहिजे मित्रांनो, आणि फसवणूक आपण करत नाही. खुटल्या बघा मित्रांनो केवढ्याल्या आहे, हे बघा माझ्या डोक्या एवढ्याला खुटल्या आहे ह्या, बघू शकता आपण. असं काही नाही तुम्हाला <laughs> वाटत असेल की बा दाखवतो हा काहीतरी, हे बघा खुटल्या बघा केवढ्याला आहे ह्या, बघू शकता मित्रांनो. हे बघा खुटल्या, खुटल्या बघा केवढ्याला आहे. आणि हे बघा तूर अजूनही बघा हिरवीगार आहे अजूनही सोंगल्यानंतर. आणि खुटली बघा, हे बघा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली तूर आहे. आणि आता किती होते ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता तुम्हाला हे शेत दाखवलं कशा प्रकारे आपलं शेत आहे. आणि या शेतामध्ये 1 एकर तूर असताना आपली गंजी केवढी निघली आणि तिला किती तूर होईल ते आता पुढच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच. एक वेळा तुम्हाला गंजी दुरून बघू शकता आपण. हे बघा भरपूर तूर निघलेली आहे मित्रांनो एका एकरामध्ये, हे बघू शकता आपण.
शेंगा बघा मित्रांनो तुरीला, बघू शकता तुरीला शेंगा. खोटं काही दाखवायचं नाही मित्रांनो, मेहनत करायची. तुम्ही पण कष्ट करा, शेती पिकवा. अशा प्रकारे आपली गंजी आहे मित्रांनो. आणि तूर आता काढायची आहे 2-1 दिवसामध्ये. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. मित्रांनो, खूप मेहनत घेतो आहे आणि तुमच्या भरोश्यावर काहीतरी थोडासा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. तर सपोर्ट करा मित्रांनो. बाय.